चेअर्स. आपल्याला काही यूट्यूब करायचं नाही, आपला आज आज शेवटचा एपिसोड आहे, त्यामुळे म्हणलं आपण लास्ट एपिसोड तुम्ही बघून घ्या. <clears throat> उद्या बंद दुकान आपलं बंद. चेअर्स. दीड लाखाचा शर्ट आहे, दीड लाखाचा. आता जुना झाला आहे जरा. आपण कोणाच्या बापाला भेट नाही. हां, आपलं नाव सुन्या आहे, सुन्या म्हणतात, सुन्या, सुनील लांडगे आपलं नाव आहे. हां, जाता जाता एक शेवटचं सांगून जातो. <clears throat> असे जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं, असं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं. भीती वाटते म्हणून थोडंसं पेल्यालं बरं. गंध गुलाल लावून, गंध गुलाल लावून तिरडी माझी सजवा, त्यावर टाकतात जी फुलं ते मात्र दारूत बुडवा. माझ्या अंत्ययात्रेला सर्वांनी शुद्धीत असावे, माझ्या अंत्ययात्रेला सर्वांनी शुद्धीत असावे, चार खांदेकरी मात्र थोडं पेलेले असावे. हे पाहुणे लोक सांगतील बरं झालं बेवडा गेला, लोक सांगतील बरं झालं बेवडा गेला, पण चार खांदेकरी म्हणतील माझा जोडीदार गेला. असं आहे. राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची घटना ही अत्यंत हृदयदायक आणि ज्याला काळीज दिले पांडुरंगांनी त्या माणसाला या घटनेतून नक्की बोध मिळेल. आणि माझं येड्याचं ऐका, ह्याच्यातून शंभर टक्के तुम्ही बोध घ्या. मी डायरेक्ट स्टोरीला सुरुवात करतो. अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर, आत्ताचं अहिल्यानगर. अहिल्यानगरमधली घटना, तालुक्याचं नाव पण अहिल्यानगरच आहे. तुम्हाला माहिती आहे, जे ज्या ठिकाणी जिल्ह्याचं क्षेत्र असतं त्यापासून थोड्या अंतरावर जो भाग असतो त्या तालुक्यात स्वरूप दिलं जातं. आणि त्या ठिकाणी पिंपळगाव लांडगा नावाचं गाव आहे, बरीच जणांच्या परिचित आहेत. आ ह्या पिंपळगाव लांडग्यामध्ये सुनील लांडगे हा अत्यंत बेवडा आणि प्याताड माणूस. आणि ही अवस्था शर्ट बिर्ट कशी फाटकी तसं त्यांना काय आवडत नाही. अत्यंत वाया गेलेला बेवडा म्हणजे तो ऑलरेडी मेलेलाच असतो. ह्या घराला, त्याच्या कुटुंबाला, मुलांना, बाळांना, बायकोला कुणालाही त्याचा उपयोग नसतो. हे लय विशेष आहे, उपयोग कुणालाच नाही. ते फक्त आणि त्याला लाज लज्जा, शरम, आबरू, इज्जत, स्वाभिमान सगळं त्यांनी दारूबरोबर गठवून टाकलेलं असतं. त्याचा काही विषय नसतो, तो काय करायला तयारी आणि त्याच्या नादाला ऐकून लागत नाही. अशा प्रकारचा हा सुन्या हा सुन्या आणि धंदा चांगला, हा मोटार रेवडिंग करायचा, त्याला दोन चार एकर जमीन होती, थोडी ते क्षेत्र थोडी जिरायती स्वरूपाचं आहे असून द्या. त्याची जी बायको आहे लीलाबाई लांडगे, अतिशय मी तर म्हणतो साक्षात लक्ष्मीचा अवतार, अशी बायको सगळ्यांना मिळावी, इतकी चांगली बरोबर. कसं होतं, कधी कधी दात येत तर चण नाही आणि चणे मिळल्या तर दात पडून जातात, अशी परिस्थिती माणसाची. ज्याला त्या बाईला अत्यंत गुणवान नवरा, तर लो बापाने काय तिचं वाईट केलं नाही, बापाने जागा बघताना असं सांगितलं की बाबा ही पोरगी इथं सुखी राहीन, कारण शेतीला जोडधंद्याची टच आहे, पोरगा व्यावसायिक आहे, चार पैसे कमी तर संसार सुखाचा होईल. पण हा जो सुन्या आहे, हा सुन्या आधी थोडी थोडी प्यायचा, आधी तो फक्त संध्याकाळची क्वार्टर हाणून घरी यायचा, व्यवसाय करायचा, धंदा करायचा आणि रबाबात फिरायचा, पण फोगराट जमा, त्याचं जे माइंड आहे ना, त्याचं जे मन आहे ना, लय टाईट आणि फोगराट, लय फोगराट. आता गिऱ्हाईकाला तरी कमीत कमी सरळ बोलत नव्हतं ते असं आहे. मग ह्या सुन्याची जी बायको आहे लीलाबाई, त्यांचा संसार चालू झाला. संसार चालू दोन सोन्यासारख्या पोरी झाल्या, एकीचं नाव आहे साक्षी आणि दुसरीचं नाव आहे खुशी. इतक्या गोंडस देखण्या मुली, एक आता झाली चार वर्षाची, एक झाली दोन वर्षाची. ह्या सुन्याच्या डोक्यात काय खटका बसतो माहिती आहे का? आईला म्हणला पोरी होत्यात म्हणजे त्याने बायकोचा रागराग करायला सुरुवात केली. म्हणला दहा रुपयाचा आणि संध्याकाळी आले की त्या बायकोला शिवीगाळ करणे, हानमार करणे, त्याला मस्काडीत मारणे. त्या बाईच्या दोनदा तर मस्काडीत मारल्यामुळं कानात जे डुले त्याचा दांडा जो असतो तिच्या शरीरात घुसायचा. पाठीमागून तिने फुलंच गाडाय सोडून गालाची सोडून दिली का ही टोचतं आतमध्ये, ते महिलांना माहिती आहे, कानपड्यात आणल्यावर फुलं आत टोचतात ती. अनेक माता माऊली अशा प्रकारचा अन्याय अशा भिकारचोट लोकांचा सहन करतात आजच्या डेटला बी ही परिस्थिती आहे. मग ती त्यांनी फुलंच काढायला सोडून दिली बुवा. आणि म्हणले काय तुला मूत पिऊन आलाय ना, बोखायची ती बोक, ती काय लय डोक्याला देत नाही, कारण तिच्या डोक्यात टार्गेट असं होतं पोरसार काय होईन भविष्यात, पण ह्या पोरींना जीव लावायचा, संसार सांभाळायचा आणि ह्याचे दारू काय करावं अशी चिंतागती मावली ती लीलाबाई. आणि हा सुनेत मात्र बदल नाही. सुनेने म्हणला असा पिऊन यायचा आणि तिला म्हणायचा, कुत्रे जेवायला वाढ, तुला कळत नाही का मी आलोय, मी मी आलोय सुन्या, हा तुझ्या बापानी मला फसवलं, तुझ्या बापानी मला फसवलं म्हणजे फसवलं, तुझ्या बापानी अशी पोरगी दिली जी बाद आहे बाद, तिला फक्त पोरीच होत्यात. आता ह्या बी खर्चोटाला कळायला पाहिजे, मुलगीच होत्यात याला बाप म्हणजे पुरुष जबाबदारी, महिलेचा काही दोष नाही. तिचे गुणसूत्र एक्स एक्स आहेत आणि पुरुषाचे गुणसूत्र एक्स वाय आहेत, बरोबर का? मग इकडचं एक गुणसूत्र येतं, इकडचं एक गुणसूत्र येतो आणि मुलगी किंवा मुलगा राहतो पोटात.
लेडीजचं गुणसूत्रच एक्स एक्स आहेत, की तिकडून एक्सच येणार आहे ना, तिथून थोडाच वाय येणार आहे, असं नाही एक्स. पुरुषा पुरुषाकडून एक्स येईल किंवा वाय येईल. वाय जर आला तर एक्स वाय मुलगा होईल, एक्स आला एक्स आला मुलगी होईल. म्हणजे इथून पुढे जर एखाद्याला दोन चार पोरी झाल्या ना असत्यांना, तर असं समजा त्याला ह्या गड्याची चुकी आहे, बाईचा काय दोष नाही, गड्याची चुकी आहे. एवढी सुद्धा लोक साधी सुधारायला तयार नाहीत. आणि ही जी अवलाद असून या ही अशा प्रकारे दारूच्या आहारी जाऊन त्या बाईवर आरोप करायचं, पाठे पाठे मागून तर असं म्हणायला लागला, तू एवढी देखणी आहे आणि मग ती तुझं कुठं लफडा नसेल कशावरून, मला खरं सांग या पोरी कोणाची आहेत काय आहे. आता काय होतं माहिती आहे का, माकडीनं ती गोष्ट तुम्ही ऐकलेली, माकडींचं पि पिल्लो छातीशी कावटाळती, त्यात पाणी सोडलं हौदात की हौदात पार नाका तोंडात पाणी टाचवू राहती, तोपर्यंत ती वाचवण्याचा प्रयत्न करते पिल्लाला. ज्यावेळेस नाकात पांदात त्यावेळेस पिल्लू खाली ठेवून त्याच्या उभी राहते. का? स्वतःचा जीव महत्त्वाचा आहे. एखादी चांगली जी स्त्री आहे, गुणवान स्त्री स्त्री आहे आणि पुण्यशील सत्वशील स्त्री आहे, त्या स्त्रीला अशा प्रकारचा चारित्र्यावर ज्यांनी जे आरोप केला ना तिला सहन नाही झालं. म्हणले गोडभर मुतपून यायचा आणि हातभर बोलायचं, आला ना गिळायचं आणि गप जायचं, बाकी डोकं लावू नको, तुझी लायकी नाही असल्या बाबतीत बोलायची. आता बाईने प्रत्युत्तर द्यायला झालं, हिजेच चवताळलं तुम्हाला सांगतो. ह्याला बोल आ सुनीलला बोलते, सुनीलला, सुनील हां दोन दोन तीन तीन हजाराचा शर्ट वापरतो, हा ती मला उत्तर देते, असं करते तसं करते. त्यांनी तुम्हाला सांगतो ज्या घरात किरकिर चालू आहे ना ह्याचा एंड किती भयानक होता. आजच्या एपिसोडमधून तुम्ही एवढं घेतलं तर लय झालं की बाबा घरातली किरकिर कटकट ही शॉर्ट आउट करायची. ती शॉर्ट आउट इंग्रजीत असतं, हे आपलं गावाकडं कसं ती मिटून टाकायचं, इजून टाकायचं, त्याच्यात मनात संशय कुठला ठेवायचा नाही. आता ह्या घटनेमध्ये त्या सुन्याचं ती राडा चालू आणि शेजारी पाजारी बी एखाद्या दिव दुसऱ्या दिवशी त्यांनी हाणामारी चालू झाली त्यांची की सोडावं यायची, रोजच करता म्हणजे रोजचं मडण त्याला कोण रडण, ही नवरा बायकोत म्हणले आज बांधत्यान उद्या नीट होत्यान. पण तशाही परिस्थितीत माझं स्पष्ट मत आहे की ह्याचा कंटिन्यू जर हा विषय चाललेला असेल की चे पत पत्नीच्या चारित्र्यावर आरोप करायचं, त्या मुलींना कधी त्यांनी मांडीवसुद्धा नाही घेतलं, ए ही माझ्या पोटच्या नाहीतच असं नाही. आणि दिवसभर तर सकाळी उरक उरकून जायचं गपचिप, तवा बाम ठेवणी गप असायचा, उतारलेली असायची, डोक्यात थोडे फिरायचं, उतार टाकायला तर निघून जायचा, उतार हा प्रकार असतो ती पेनराला चांगलं माहिती. तर दिवसभर मग पुन्हा शाळेतल्या पोरांजवळ कोणा शेजार पाजार पोरांजवळ डबा द्यायचा गावात, ते दुकानावर असायचं. तर संध्याकाळी येताना गाडी परत पिऊन काय करायचं मग भांडणं करायची. बरं तेवढं करून थांबत नव्हता.
अक्षरशः तिच्या मर्जीविरुद्ध तिच्यावर अत्याचार करायचा बायकोवर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चार वर्षाची मुलीच्या डोळ्यासमोर ती पाय पाहायची. म्हणजे अशा प्रकारचं नालायक आणि पूर्ण नीच प्रवृत्तीचा असून या याला आता बावकी असती किंवा सरपंच असतात काय असतात, त्या महिलेने किंवा तक्रार करून याला एक चार पाच महिने व्यसनमुक्ती केंद्रात टाकायला पाहिजे. आता काय झालं असतं, पाच महिने कमीत कमी दारू न मिळाल्यामुळं ब चान्सेस आहेत ना व्यसनमुक्ती केंद्रात टाकल्यावर, भले तो पाच महिन्याने दुसऱ्या दिवशी फोल होऊन द्या इकडं, पण चान्सेस काहीतरी पर्याय करायला पाहिजे होता. ती लीलाबाई याचं सगळं त्या सुन्याचं सहन करत गेली आणि माहेरला सांगायचं तर ते आई तिची ते जुन्या वळणाची, म्हाताऱ्या बी डांगऱ्या काय काय नीट नसत्यात. बाई नवऱ्याने हाणलं पावसाने जडापलं, त्याची तक्रार करून चालत नाही, स्त्रीच्या जातीचा जन्मत असा आहे आणि ती सहन करावं लागतं. काय होतं कधी कधी माणूस जर टेन्शनमध्ये असला आणि जर सल्ला चुकीचा मिळाला तर अजून टेन्शनमध्ये जातो. त्यांना ठेवा, सल्ला योग्य मिळायला पाहिजे होता, त्याच्यात तिथं कमी पडली आणि ही असं वातावरण सगळं घरातलं झालं. आता तिच्या होणाऱ्या अत्याचाराची पण ती काय म्हणजे तो अत्याचार जो करायचा स्त्रीच्या मनाविरुद्ध केलेला संभोग हा अत्याचारच असतो. फक्त आता कुठल्या महिला जाऊन पोलीस स्टेशनात तक्रार करत नाही, पण एखाद्याने जर केला ना नवऱ्याचा कार्यक्रम पुढल्या वेळेस तो स्टॅम्पवर लिहून म्हणे आता साडीवर उचलू का, हा पोलीस तर एकदा रटावला आणि पोलिसांनी अति करत नाही. त्याच्यामुळं दुरीत चालण्याला किंमत आहे. इतक्या स्टेपपर्यंत महिला जात नाही, जाऊन द्या बा नवराचे, ठीक आहे नाही का, तिचा बी जीव गुंतलेला असतो, प्रपंच दोघाचा असतो. पण अशा अवलादींना पेताड खाताडांना तुम्ही हे करू नका, जास्त त्यांना डोक्यावर घेऊ नका, एवढं माझं महिलांना चांगलं आहे. दुसरी गोष्ट अशी, हा प्रकार चालू झाल्या झाल्यावर तिला ते कुत्रे म्हणणार, या पोरी कोणाच्या पोटच्या आहेत म्हणणार, तुझं कोणासंग लपडे सांग नाही तर मी तुला खलास करून टाकीन, असे जीवे मारण्याची धमकी हा द्यायचा. हा सगळा विषय चालू असताना तारीख उजाडली पंचवीस मार्च दोन हजार चोवीस, आदल्या दिवशी होती आपली ही पोळ्या करतो पुरणपोळ्या आपण, होळी होती होळी, आणि दुसऱ्या दिवशी दुलवड. दुलवड म्हणल्यावर बेवड्यांचा खास वाढदिवसच असतो त्या दिवशी. त्या दिवशी असं असतं की हगत बिगत नाही बरं का, पण ती पेंटीत बरेच मुतत्यात, तुम्हाला सांगतो, चिखलात वळत्यात, गाळात लोळत्यात, असा प्रकार चलतो दुलवडीच्या दिवशी. बरं चलून द्या. ह्या पेताडांनी काय केलं, सुनील लांडगेनी सकाळ सकाळ पहाटे चार पाच वाजताच गेला, एक दोन क्वार्टर लावून. आता दारूचा एक असा विषय, एखाद्यानी जेवणानंतर एक तासाने दारू जर घेतली तर त्याला ती सत्तर टक्केच चढते, पन्नास टक्केच चढते. एखाद्यानी चार पाच तासानंतर घेतली तर त्यांना ती चांगली चढते. आणि एखाद्या जर अनुशापोटी म्हणजे रात्रभर काही खाल्लेलं नाही आणि सकाळी चहाच्या ऐवजी जर दारू हाणली ना तर नाईन्टीसुद्धा क्वार्टरचं काम दाखवते, भयंकर. कारण ती शरीर पूर्ण मोकळं असतं, ते त्याचं ते जठार क्विक शोषली जाते आतमध्ये आणि ती पाटकुनी फेल होतं, असा विषय.
तर ती सकाळ सकाळ लावल्या त्याला तर होलबाडा नीट चालता येईना बा. त्यांनी धुलवड्या दिवशी सकाळ सकाळच बायकोला त्याच्यात प्लॅनिंगच असून डोक्यात काय मग ह्यांना लोकांना वाटलं आईला काय बा सणासुदी ते यांचं चालू झालं, आता रोज रातचा रातचं व्हायचं, सकाळीच भांडणं चालल्यात. गेला आतमध्ये, आतमध्ये गेला खोलीत की बेडवर ते दोन पूजा मुली आहेत, एक साक्षी आणि एक खुशी झोपलेल्या होत्या आणि बायको किचनमध्ये होती. रात्रीची भांडी सकाळी घासत होती. ती लीलाबाईला इकडे मानला, माझं काम आहे, माझं काव ही गावाना ती गावाना. बेडरूमची जी खोली होती, पत्र्याचंच घर, त्या बेडरूमच्या खोलीमध्ये त्याला बोलून घेतलं. त्याला एकच दरवाजा होता, तो दरवाजा तिला आत गेला की पटकून पळाला की दरवाजा बंद केला. दरवाजा बंद केल्यानंतर बाहेर आला, डिझेल होतं ट्रॅक्टरचं ठेवलेलं किंवा कशाचं पाच सात लिटर, त्यांनी अख्खं आतमध्ये टाकलं आणि काडी ओढून दिली. फुल पेल्याच्या नशेत बरं का ह्या सोन्यानी. आता कमीत कमी गु खात नाही बाबा, मग हा अन्न खातोय, सोन्यासारखे दोन लेकरं आहेत, चार वर्षाची एक, दोन वर्षाची एक मुलगी, त्याच्या सकट याचा संपायचा असा त्याच्या डोक्यात विचार. आणि मग ह्यांनी ती काडी लावली. आता ती बाडखा उडाल्यावर त्याला काय बरं, ते तुमचं ते झोपायचा पलंग, गाद्या, ही सगळे ज्वलनशील पदार्थ आहेत, वलनीला कपडे असतात, असं इतका बाडका झाला. दूर हा असा प्रकार आहे तुम्हाला सांगतो की संधी का मिळत नाही. दूर हा असा प्रकार आहे की तो जर कोंडला आणि तो जर ह्यात काही दिसत नाही पुढलं, आणि त्याच्यात जाळ बाहेर आला आणि लिंबाच्या झाडाखाली बसला. दोन तीन मिनिटात ते बाई आणि त्या पोरी प्रचंड आक्रोश आतमधून, इतक्या अगदी एखाद्या दगडाला सुद्धा पाझर फुटून अशा प्रकारच्या किंकाळ्या. आणि त्या किंकाळ्या ऐकल्या शेजारी पाजारी, अर म्हणले आज विषय वेगळा आहे, मग तर दूर निघतात. आपल्या घरातले हांड पाणी आमकं तमकं ती वतून, पण ती आग येते भडकली ती एक चार मिनिटात पाच, आणि तो तिथंच लिंबा झाडाखाली सोन्या बसलेला ना, असा गोंगत होता दारू पिऊन. हा मुताचं काम तेवढं लय खतरनाक, लवकर उतरत नाही, चार तास उतरत नाही मूत डोक्यात पेलेली एकदा. तो सुन्या तिथं बसलेला, ह्या सगळे पाच सात शेजाऱ्यांनी मिळून त्यांच्या समोर घडत होता. मग ती दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला, पण जाड दरवाजा असल्यामुळे दरवाजा लवकर तुटताना त्यांना बाहेर काढायचं होतं. आता जुन्या जाणकार माणसांनी आपल्या लेपाट्या गोधड्या ज्या असतात त्या पाण्यात भिजवून टाकीत तिथं आणल्या होत्या. कधी ध्यानात ठेवा की तसल्या जळणाऱ्या बाजणाऱ्या व्यक्तीला वाचवायचं म्हणलं ना, तो गोधडीत असं गुंडाळायचा त्या माणसाला, म्हणजे ती विस्त आणि ती गार पण असते, पाण्यात भिजवलेली गोधडी लय फायद्याची. तर ती लोकांनी हे केल्यानंतर उगाडलं, इजावलं असं तसं. पोलिसांना फोन केला, पोलीस घटनेचं गांभीर्य ओळखून तात्काळ हजर झाले. तुम्हाला मला तुम्हाला ऐकायला वाटत, मला सांगायला वाट वाटतंय, त्या जी लीलाबाई त्याची बायको, त्या बायकोनी बिथाडाच्या कोपऱ्यात एकाव एक दोन पुरी रचल्या होत्या, अक्षय एकाव एक. ज्या बोड्या सापडल्या त्या अक्षरशः कोळशेवानी होत्या, पण त्या आईनी शेव ती स्वतःला लिपून घेतलं. एका बाजूने भिंत, एका एक दोन पुरी, आणि त्या पुरीला चिकाटली आणि तिची पाठण पाठे मागचा अख्खा सगळा बाग कोळसा झाला, जळून मेली बाई, पुरी मरून गेल्या. श्वासानी आणि त्यांनी जाळानी तिथं काय सांगावं लागत नाही, इतक्या भयान अवस्थेत अक्षरशः पोलिसांना सुद्धा म्हणजे त्यांचे अश्रू आवरताना इतकी वाईट परिस्थिती झाली. आणि हा बाडखाव तिथं बसलेला बाहेर. मला सांगा, याचे अंडबिंड कापून याला असा काहीतरी सजा भयंकर द्यायला पाहिजे ना याला, या असल्या अवलादींना. म्हणजे दारू किती नीच काम करते. मी हिराई या एपिसोडमध्ये सांगितलं होतं, त्यातलेच हे प्रकार आहे की स्वतःच्या कवळ्या जीवांना आणि बायकोला, चांगल्या बायकोला, चारित्र्यवान बायकोला ह्या बाडखावनी जाळून मारलं. आणि ही घटना त्या पिंपळगावला आणलं, अख्खं गाव हळहळलं. तुम्हाला सांगतो, कुणी असून द्या, सगळ्याच्या पाठीपुटी येत अमकतम. एक तर आता मुली नाहीत, मुलींना ह्या बाईनी याला घटस्फोट देऊन दुसरा नवरा करायला पाहिजे, माझं म्हणणं होतं. त्या पुरीला अजून दोन भविष्यात जावाय मिळालं असतं. लोकांच्या पंचेचाळीस आणि बेचाळीस वर्षाच्या बाया पळून जात्यात काय, पण ह्या अवलादी अशा संभळुस्तवर यांना द्या ना हाकून तुम्ही. हिनवून तरी ह्यांचं पिऊन पिऊन यांचं काय म्हणजे सामानसुद्धा उठत नाही असल्या अवलादी. तुम्हाला सांग, यांना सांभाळायचंच का हा प्रश्न आहे, यांचा संसार करायचाच का हा प्रश्न आहे. त्याच्यात वरून जर अशा जर प्रकारचा गुन्हा हे जर अवलादी करत असतील दारूच्या अंमलाखाली, यांना सुट्टी देऊ नका. दारू पिण्याचं प्रमाण प्रचंड वाढले, सरकारला भरपूर रेव्हेन्यू मिळतो, त्यांना घेणं देणं नाही. हा, त्यांना अजिबात घेणं देणं नाही, त्यांना फक्त मालाशी मतलब आहे. साक्षात त्यांना पगार करायचे असतात, सहावा सातवा आठवा भविष्यात अकरावा असे वेतन आयोग लागू करायचे असतात. ते दारूबंदी काय होऊ शकत नाही. आणि जरी झाली तरी गावठी दारू मिळणार, ती लोकं पिणार. दारूपासून कुणी वाचलेलं नाही आणि दारू शक्यतो सुटत नाही, असा माझा अनुभव आहे. नॉर्मल काही लोकांची सुटली, काय दारू सुटत नाही. त्याच्यामुळं पहिल्या विद्यार्थी दशेत असाल तर मित्र म्हणला ना का रे बियर घ्यायची थंड, तुम्हाला सांगतो तिथं हात लावू नका, पण स्वतःचा मूत स्वतःच्या वंजळी धरून पिया बियर पिण्याऐवजी. इथून सुरुवात होते खरी, आधी थम्सअप, मग स्प्राईट, मग बियर, इथून सुरुवात होते. मूत पिया स्वतःचा पण दारूच्या नादी लागा. आणि जे लागलेत ना त्यांना ते काय सुटणार, पण अति आहारी जाण्याऐवजी आपले कंट्रोलमध्ये पिणारा. अहो पियाला काय अंबानीसुद्धा पितो, दारू वाईट नाही, पिणारा वाईट आहे. अंबानीसुद्धा पितो, पण कसा पित असणार तो? जगातली एक नंबरची दारू, आणि त्याचं पिणं म्हणजे ते पंचेचाळीस एम एल किंवा नाईंटी एम एल, नंतर जेवण आणि शांत झोपणे. ह्यांनी हे कधी कारखाने किती आहेत का? पण आपले जे पितात ना, ही माझा शर्ट कसं आहे तसं त्यांच्या शर्ट, माझ्या शर्टासारखे त्यांचे आयुष्य होते, आयुष्याची राधा राधा होऊन जाते महाराज. संपते ही जिवंत प्रेत आहेत. आता ही प्यायला गेलेली पडलेली इकडे तिकडे ही जिवंत प्रेत आहेत, ती ऑलरेडी मेलेलीच आहेत. जर त्यांचं बायकोला उपयोग, जर त्यांचा संसाराला, समाजाला कोणाला उपयोग नाही. त्यांचा उपयोग आहे ना हा फक्त गावठी विकत असेल तर गावठी द धंदे करणाराला आहे. आणि दुसरा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा हा जे देशी घेतात त्या सरकारला उपयोगी यांचा, त्यामुळे त्यांना बी कोणी दुर्लक्ष करतं. बघा घेता येण्यासारखं. पण त्या मुलींची प्रेत बघून पोलीस स्टेशननी इतकं म्हणजे हे वाईट वाटलं ते असं आहे की ती शेवटपर्यंत एका आईने स्वतःच्या बछड्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला होता महाराज. इतकी चांगली बाई होती. आणि ह्या वाडखावनी असं कारण आता ह्याचं कसं आहे, जाईन भाऊ वीस वर्षासाठी आतमध्ये येईन परत गावात, काय पण आता तुरुंगात काय मिळणार आहे का? मिळते पण ते पाच पट दहा पट किंमत माग असते, तिथं प्यायला बसले ते काही मानाय बसल्या. पण ह्या अवलादी अशा केसमध्ये संपवल्या पाहिजेत की जेणेकरून दुसरी अशी अवलाद तयार होऊ नये. त्याला कुठलाही पश्चाताप नाही, काय नाही, काय नाही. हे हमपाना मीपाना ही आता बघा ना, लग्न जमलं की पन्नास हजाराचे नुसते वीस वीस तीस तीस हजाराच्या गाड्या, मोकळ्याच गाड्या, लोक यायला मोकळे नाहीत. मोकार शोन शोन करायचा लोकांचा लय नाद लागलाय. अख्खं समाज असा म्हणजे वाट लागायला लागली, कवर बॉम्ब असा विषय. थोडं काहीतरी घ्या, काहीतरी घ्या थोडं महाराज. पण त्या मुलींना आणि त्या मातेला भावपूर्ण श्रद्धांजली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी आयुष्यात दारू नाही प्यायला त्यांना मी नमस्कार करतो की खरंच आज परमेश्वराजागी तुमची किंमत आहे की तुम्ही आयुष्यात वाईट नाही केलं काय, आणि भविष्यात बी पेणार नाही आम्हाला माहिती, असा विषय. रामकृष्ण हरी माऊली.